श्री क्षेत्र नारायणगडावर आषाढी एकादशीनिमित्त शेकडोंच्या संख्येने भक्तांनी सकाळपासून दर्शनासाठी गर्दी केली. सदर गर्दी आज बुधवार दिनांक 17 जुलै रोजी सकाळी 8 वाजल्यापासून मोठ्या संख्येने भक्तांनी या ठिकाणी दर्शनासाठी हजेरी लावली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बीड तालुक्यातील धाकटी पंढरी असे म्हणून संबोधले जाणाऱ्या श्री क्षेत्र नारायणगडावर दर्शनासाठी शेकडो भक्तांनी हजेरी लावली. आज आषाढी एकादशीनिमित्त मोठे औचित्य साधून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बीड तालुक्यात धाकटी पंढरी म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्र नारायणगड हे परिचित आहे. बीड जिल्ह्यातील तसेच राज्यातील कानाकोपऱ्यातून देखील या ठिकाणी दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात. अशा प्रकारे अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.